सकाळच्या नाश्त्यासाठी रोज रोज प्रश्न पडतो, नाश्त्याला काय बनवायचं. चला तर अशी एक रेसिपी इडली ढोकळा ही रेसिपी अगदी तुमच्यासाठी. रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे घेतला आहे मी 4 वाटी इतका बेसन पीठ. बेसन पीठ आपल्याला चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. इथं मी चाळणीनं सर्व बेसन पीठ अगोदर गाळून घेतलेलं आहे. सर्व बेसन पीठ गाळून 4 वाटी इतकं मोजून बेसन पीठ यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमच इतकं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पिठी साखर यामध्ये घालायची आहे. पोहे खायच्या चमच्याने इथे मी 4 चमच इतकी पिठी साखर घेतली आहे. 1 वाटी बेसन पीठ असेल तर 1 चम्मच पिठी साखर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे 1 मोठी पळी इतकं तेल, म्हणजे 4 चमच इतकं हे तेल घातलेलं आहे. त्यानंतर इथे एक निंबू चिरून घेतलेला आहे मध्ये आणि याचा बिया काढून आपल्याला अशा प्रकारे दोन्ही निंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. छान पिळून घ्यायचा आहे आणि हा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि सर्व अगोदर मी इथे मिक्स करून घेते. मिश्रण अगोदर सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मिश्रण अशा प्रकारे छान फेटून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये अजिबात गोडे न राहता आपल्याला एकसारखं बाजूने अशा प्रकारे मी फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण जितकं जास्त तुम्ही फेटून घेणार तितकं जास्त हे मिश्रण आपल्याला स्पॉन्जी ढोकळा बनवण्यासाठी तयार होणार. मी इथं अशा प्रकारे छान मिश्रण फेटून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, मस्त अशी अशी कन्सिस्टन्सी हवी. नंतर हे मिश्रण छान फेटून झालेलं आहे. नंतर याला 10 ते 15 मिनटं रेस्ट करायसाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इडलीच्या पात्रात मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला छान खळखळ उकळी येऊपर्यंत अगोदर उकळून घ्यायचं आहे. इडली ढोकळा करण्यासाठी इडलीचं पात्र मी घेतलेलं आहे. त्यानंतर इथे सर्व बाजूनं इथे इडलीच्या पात्रात तेल लावून घेणार आहे. सर्व इडलीच्या पात्रात अशा प्रकारे मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण इथे 15 मिनटं मी रेस्ट करायसाठी ठेवलेलं होतं. मिश्रण छान रेस्ट झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी इथे 1 छोटा चम्मच इतकं खायचा सोडा टाकलेला आहे आणि त्यानंतर इथे एक इनोपुडी घेतलेली आहे. ही इनोपुडी आपल्याला सर्व टाकून द्यायची आहे. मी फोडून सर्व इनोपुडीचा पावडर यामध्ये टाकून देते.
आणि यावरती आपल्याला 1 चमच इतकं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घेतलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे एकसारखं सर्व बाजूनी फिरून घ्यायचं आहे. एकसारखं इथे मी 2 ते 3 सेकंद थोडंफार फेटून घेणार आहे, जेणेकरून इनोचा पावडर सर्व बाजूने इथे लागायला पाहिजे. इथं मी छान सर्व बाजूने फेटून घेतलेला आहे. हा कलर अगदी चेंज झालेला आहे, बघू शकता मस्त असा वेगळाच कलर तयार झालेला आहे. सर्व मस्त असा फेटून घेतलेला आहे. चला तर आता मिश्रण छान 2-3 सेकंद फेटून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून इथे इडलीच्या पात्रात टाकून देऊया. इथे मी थोडं थोडंच इडलीच्या पात्रात घालते, जेणेकरून नंतर वाफताना छान इथे फुगणार. त्यामुळे इथे आपल्याला अगोदर थोडं थोडंच हे मिश्रण इडलीच्या पात्रात घालायचं आहे. इथे मी छान खळखळू पाणी उकळून घेतलेलं आहे. त्यानंतरच हे इडलीचं पात्र यामध्ये ठेवलेलं आहे. अशा प्रकारे सर्व इडलीचे पात्र आपल्याला भरून घ्यायचे आहे आणि यावरती सर्व रचून दिलेले आहे. आपल्याला इथे 15 मिनटं ढोकळा इडली वाफवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी पाणी करण्यासाठी इथे घेतलेलं आहे 1 वाटी इतकं तेल आणि 1 वाटी इतकं पाणी. तेल आणि पाणी अगोदर मी कढईमध्ये घातलेलं आहे. गॅस सुरू केला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे 1 चम्मच इतकं मोहरी, कढीपत्ता आणि लांब चिरून घेतलेले मिरची आणि इथे घातलेलं आहे अगदी पाऊण चम्मच मीठ आणि 1 टेबलस्पून इतकं आपल्याला साखर घालायची आहे. आणि गॅस मोठी करायची शेवटी आणि याला खळखळून छान उकळून घ्यायचं आहे. इथे छान हलक्या हाताने अगोदर फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतरच गॅस मोठा करायचा आहे. मोठा गॅसवरती इथे मी 2-3 मिनटं याच्यावर प्लेट ठेवून छान खळखळून आपल्याला उकळून घ्यायचं आहे. म्हणजे याचा फ्लेवर, कढीपत्त्याचा, मिरचीचा फ्लेवर सर्व या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. इथे मी छान उकळून घेतलेलं आहे 2-3 मिनटं आणि हे आपलं पाणी तयार झालेलं आहे. इडलीचं पाणी इथे मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इडलीच्या पात्रातून इडली काढून घेतलेली आहे. हे इडलीचे पात्र 5 मिनटं अगोदर थंड व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतरच चाकूच्या साहाय्याने इथे मी सर्व इडली हलक्या हाताने काढून घेते. इथं परफेक्ट अशी इडली निघाली आहे. त्यानंतर अशा प्रकारे सर्व इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. यावरती छान बारीक चिरलेला अगोदर कोथिंबीर घालून देऊया.
कोथिंबीर छान चारी बाजूनी आपल्याला घालायचं आहे आणि त्यावरती मस्त असं पाणी पसरून देऊया. पाणी चारी बाजूनी थोडं थोडं करून इथे आपल्याला घालायचं आहे. सर्व इडली ढोकळ्याला इथे पाणी लागलेलं पाहिजे. इथे चारी बाजूने छान मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. अशा प्रकारे इथे मस्त ढोकळा इडली मी तयार करून घेतलेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.